म्हणतान सोनियाचा हार ग. हे आहे काय पाहिजे बायांना मन?
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे MI PANVELKAR. तर आज आपण आलो तो म्हणजे नवीन लोकेशन आणि नवीन समुद्र किनाऱ्यावर. तर इथे बघताय आपण जाला टाकलेला आहे. हा बघा, आत्ताच जाला टाकून ठेवलेला आहे आणि हा पाणी आहे ना, भरती आता चालू आहे मित्रांनो. भरतीच्या हा पाणी आहे ना, जसा जसा वर येईल तसा आपला जाला वरती येईल. आणि दुसरा जालाही आपल्याला आता टाकायचा आहे, तो बघा तिथे आहे. तर चला बघूया आता या भरतीच्या पाण्यावर जाला आपण टाकलेला आहे. आता बघूया या जाल्याला कोणता कोणता मावरा लागते ते. आणि चला आता व्हिडिओची मजा घ्या आणि कोणता कोणता मावरा लागते ना त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. मित्रांनो, आता आपण आहे ना दुसरा जालाही टाकून घेतलेला आहे. आता थोड्या वेळात आहे ना इथे भरती येणार आहे, दाखवते तुम्हाला जाला. मित्रांनो, आपण जाला टाकलेला आहे आणि भरतीचा पाणी आहे ना जाल्यापर्यंत आलेला आहे. हे बघा, तर थोड्याच वेळात आहे ना आपला जाला वरती येईल. आणि आपला दुसरा जाला आहे तो म्हणजे हे बघा, या जाल्याच्या पुढे इथे आपण टाकलेला आहे. तर जसा जसा आता भरतीचा पाणी वरती येईल ना तसा आपला जाला आपला वरती येईल. एक चिंबोरी तरी
हा चालू
आहे.
पहिलाच बोईस मासा पकडला.
हे बघा, मीडियम साईजचा बोईस आलेला आहे.
काय ठेवायला काय नाही आणला, पिशवी आणलेल्या मंडळी.
माणूस आहे
पण आपला आता मावरा लागायची झाली ती म्हणजे सुरुवात.
काय ठेवशील आता.
हे बघा, पहिलाच बोईस आहे, विघ्न्याच्या हाताने देते.
हा बघा,
अजून एक लागला दाखवूया,
हे बघा मित्रांनो, काय लागले रे, बोईस लागले दुसरा.
बोईस आहे. हे बघा, इथं बघ वरा येऊ लागला, दाखव.
इथे एक वडा मासा लागले.
हे बघा पादरा आहे, चिंबोरी आहे खाली. हे बघा हा एक लागलाय गोया. आता हा असाच राहू दे नी.
राहू दे, चल तसंच राहू दे.
हा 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 काटा लावू दे,
हे मी तर सांगतो याला पण आटतो.
नको आता हाताने धरायला लागेल, तो नाही आठवत.
हे बघा, हा दुसरा बोईस, दोन लागलेत मित्रांनो, तीन, एक नंबर.
ही होय मस्त लागला. तीन. हे बघा इथं जागेवर तीन बोईसा, काम 25. हे बघा जाग्यावर 3 बोईट बघताय.
आता मी अर्धा काढतो.
दाखव ना इथंशी, हे बघ ना, हे बघ मंडळी, जवळचे दाखव, जवळचे दाखव.
हा बघा मित्रांनो, हे बघा तीन तीन बोईस. आणि हा बघा याचा रक्ता बांबूल अक्का भिजले रक्तान. अर्धा का मी करू?
काय तुला धर पटापट, तो पुढचा लागला तर तो उकड.
चालेल.
खटा आहे वर्षी पुन्हा टाकायला लागेल. बोर आहे,
मित्रांनो चिंबोरा लागले.
बोरा बघ.
हा म्हणजे तुझ्या आज हाताला मासा आहे वाटतं. मस्त बारीकसाच लागले.
आता आपली जागा काहीतरी नवीन आहे बघ, पुरा बोईस आहे, दाखवूया.
चल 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 चल. हा बघा बोईस.
अजून एक आहे बघ, वरा पादरा, गोया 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 बोलतो.
पात्र का रे बोलतो? गोया मासा बोलतो. बघा डिझाईन बघा त्याची.
हे बघ असं दाखव, हे बघा जरा लांब मागे.
थांब तसा थांब, लांबो लांबो, तू लांबो मागो. हा घे जवळ घे. आज तुझ्या हाताला मासा आहे, आता माझ्या हाताला काय लागतं तर दुसरे झाल्याला
तर मंडळी दुसरा झाला आहे ना, विघ्नेश उघडणार आहे, फक्त हा झाला उपटून घेत आहे. आणि आज मावरा आहे म्हणून मी पुन्हा टाकीन. आणि जरा खोल चालला आहे तशी.
पण आहे. चल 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 चल,
तू असा होई यांगा मांगा इथं म्हणजे अजून झाला आहे, तू झाला उभा राहतस.
थांब माझी चप्पल बसली. पुरे ये झाला थोडा. थांब थांब.
6 ते 7 बोईस मासे लागले ना आपल्याला विघ्न्याच्या हाताने काय. आणि आपण काय काय दगड आहे का
चला मस्त काम झाले.
जेवायचा झालेला आहे,
तसंच घे त्याला.
असंच घेऊन दोघं यो झाला आहे ना. आता आपण सुरुवात करतो ते म्हणजे आपला जाला उपटाला, तो पण आहे दुसरा झाला. आणि यो झाला आहे तो म्हणजे मोठा मारा बोलतो ना आपण, अडीचचा आहे. तर अडीचच्या मारण फक्त मोठमोठा मावरा लागला पाहिजे. आता विज्ञानी केली ते म्हणजे सुरुवात आपला जाल उपटाची. तर हा दुसराच आहे आपला, उपटू आणि डायरेक्ट वरती भेटू आपण. तर आता हे बघा
बघा मंडळी, दुसरा झाला उकरण्याची सुरुवात करतोय आपण. बघूया
या साईडची उघड, या साईडची उघड. हां म्हणजे पाण्याच्या लाटा तिकडं असतील.
काय काय लागतंय बघूया.
चला
पहिले त्याला आपल्याला 5-6 पॉईंट लागलं ना.
जरा वरती उचल, पाणी वाढलाय का आता, छाती बरेच जाते पाणी. हे भाई कुर्ली बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, थांब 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 थांब, ही बघा कुर्ली बघा, एक नंबर लागली रा कुर्ली आहे बघ, मस्त आहे रा.
ए बाबा बाबा, हे बघा मित्रांनो कसली आले ना इथं बघा. हे बघा डेंजर. हे साईज बघ.
थांब थांब, पुरं काय बघ, चल इथं काहीतरी बोललास तू आहे, वरती उचल का इथं
हा काहीतरी आहे.
अटकलंय ना काय
हे थांब थांब. यो बघ, अरे इचार पडलेला आहे बघ.
बघा मित्रांनो, जिवंत इचार बघताय तुम्ही.
अरे भाई थांब थांब थांब, हा चावल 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 थांब. हे बघ, हे बघ इचार बघ. थांब हा, नीट पकड माझ्या धरा थांब. ते हात नको धरू, हात नको धरू तिला.
मग
हिचा असा पंखा पकड ना, माझ्या हातावर तरतीच आहे ती, दमलेली आहे. हां हां अशी पकड आणि जालावर ठेव, जालावर ठेव, चावली तर. हां
हे बघा इचार बघताय जिवंत तुम्ही.
एक नंबर. मेंगुल परली दमली, नाही तर डंक मारला असता ना बोंबलवला असता. मी काय बोलतो, हिला जालानच ठेव, चावली तर वांद करील. कुर्ली चावल हो तुझे, जाल लांब ठेव. हे यांगशी उघड तू, यांगशी.
काय चाललंय तुझं यांशी त्यांशी
अरे पण हवा आहे ना. मंडळी बघा इचार बघा, साफ दमली. जाम टाइम झाला आपल्याला, 2-2.5 तासानंतर आपण हिची पहिलीच पालवणी करतो आणि डायरेक्ट घरी उचलून. तर बघा हे पहिला इचार, ही अशीच ठेवूया ना, आपल्याला हातानं नको ही, नाही जमाची.
अटक
ठीक आहे चल. हे बघा कुर्ली आणि एक इचार आली. पद्धतशीर काम आहे आपला. ही परली हा जाल अटकले तर कार.
झाला का?
कुर्ली काय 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 होता? इचार होता. एक नंबर बघ इचार, अरे खावाला एक नंबर. टेस्ट काय लागते त्याची. खाली चिंबोरा चेक करा, बुंधाला चिंबोरा असते. एकटं कुर्ली आली, ती एकट्याची पुरती झाली, एकटा राहिलाय.
हे बघा छोटीशी चिंबोरी आले, एकदम बारीक आहे.
हे नको तो बाहेर बारीक आहे ती, झटक जाऊ दे. यायला काही नाही की र. या झाल्याला तर मावरा पहिला भेटायला पाहिजे आपल्याला.
आता काढू.
काही नाही नाही, पाण्याची लेवल पण वाढलाय आता.
हे आले आले
काय
मित्रांनो, हे बघा बोईस बघताय, साईज बघा साईज.
हे बोईस बघ, एक नंबर, एक नंबर भाई. याला बोलताना मोठी साईज लागते. हो बघ, गोया बघ, गोया लागल्या बघ, गोया.
हे मित्रांनो गोया बघताय तुम्ही,
आणि इथं मस्त लागलेली ती म्हणजे बोईस.
बोईस बघा पहिलाच बोईस लागले.
बोललो ना तुला, या जालाला मोठाच लागतंय. अरे या जालाला फक्त मोठा मावरा, बारीक राहणार.
आता बघूया जसा मावरा लागले ना तसा मनातून जरा फिलिंग यायला लागले.
जरा आवाज वाढतोय आणि मग एक्सायटेड होते माणूस, कारण मावरा शेवटी कसा इतके लांब येवाचा धराचा तो काय टाकलं कुठं चिंबोराचा आवाज हातावर.
काहीतरी अटकले तिथे बघ
थांबा ठीक आहे चल. जरा जाल आहे ना, हात वरती पकड ठेव. हा अरे या बघ, हे इचार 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 साप इचारचा पिचार झाला.
मित्रांनो, इचार बघताय, दुसरा इचार.
हे बघ मोरली बघ अशी मधीनशी.
हा गुंडालून गुंडालून तिथे या लागले.
हे बघ उचल उचल मस्त चल. दोन इचार. खाली बघ, खाली बघ, चिंबोरा असला तो बघ, बोईस आहे बघ.
बोईस बघताय
काय रे पाय ना, एक नंबर.
हो बघा साईज बघा त्याची,
ये भाई बोईसा मेली र, एवढा लेट उगारल्यावर.
2 तास भाई.
दे हातान 2 तासान. बोईस पण मोठा आहे हो.
हा
खपली खपली बघ मेली.
साईज बघ त्याची.
याला मोठीच लागतात र. तो बघ, तो बघ, हे बघ जिवंत ताजी.
यो बघा,
ही बघ, ही हातात लागली. हा हिला राहू दे तशीच.
हा बघा.
ही बघ जवळ कशी जरा हे.
दमलास?
बघा वजन लागते आणि खूप दिवसानंतर आले.
<laughs> तो बघ, अरे भाई इकडं बघ, एक नंबर काम 25.
यो बघा दुसरं बघताय.
अरे बाबा बाबा मस्त.
आज लक बाय लक
किती 3 4 4 बोईसा.
दादा रागात निघून मेले रे.
लय टाइम झाला. ही सांगू कधी लागली? लालीवर लागली जेव्हा स्टार्टिंगला येते ना तेव्हा.
म्हणजे तो झाला काढताना.
तो झाला त्याला, तो तर समजा 1.5 तासान करला, ह्यो तर 2.5 तासान. काही नाही रे अजून पाहिजे मावरा.
ए भाई दोन लागलं, मोठं साईज.
दोन कसं हात दुखालच ना, दौरा वजन उचलाचा तर सावकाश उचल, तू जाल फारतस. थांब थांब, टाकलाय नाही काहीतरी हाय खाली रे,
काय
काहीतरी हाय लागला बघ फुकट. तेव्हा बोईस आहे बघ, एक नंबर.
हा बोईस एक नंबर.
एक याला मोठाच भाई, काम 25 आहे.
हे सगळं मोठं लागतात. यो बघा कितवा बोईस यो?
दाखव दाखव नीट टाक. यो पाचवा तो बघा
पाचवा बोईस. एक नंबर साईज बघा त्याची साईज.
खतरनाक. नीट ठेव, तसा नको, जसं जाल आहे तसंच ठेव, कारताना लय त्रास होईल. तसाच ठेव आता, त्याला हात नको लावू. जाल उकट फक्त आता, जाल उकट उकट, चल पटापट पटापट.
हे चिंबोरी
बाई ना एक नंबर बाई कुर्ली, ती पण कुर्ली बघ,
एक नंबर. बघा मित्रांनो, रोशनला फक्त बोईस लागला आणि गोया मासा इथं बघा चिंबोरी सहित.
पोरी कुर्ली बाई ना एक नंबर काम. आणि जाल बघा भरला, ही बघा ही पितोली बघा अजून जिवंत आहे बघा.
नाही धरणासाठी
याच्या काय जमणार आता, शॉट मारायला लागला आपला. अजून आहे काय पुरं? काय काय नाही ना
चिंबोरी आता आल्यावर
चिंबोरी जावळ ते.
हे बघा दुसरी
ही बघ कावारी लागली बघ, कावारी कावारी मस्त खपली खपली ती दमली. ही बघा कावारी पण आली. एक नंबर जवाचा मोहरा झालाय कोयटा. चल वरती चल, आपला मोबाईल सगळा वरती आहे. आणि लागलेला आजचा आपला बोईटा दनादन. आणि विज्ञानी आज काम 25 केलाय लक. हे बघा मावरा बघा, गोया जिवंत आहे, इचार जिवंत आहे. बोईस मासे लवकर मारतान, 2 पितोल्या फक्त जिवंत आहेत, बाकी चिंबोरी जिवंत आहेत, बाकी सगळा संपलाय. सावकाश चल. हे काराला इथंच काराचा का वरती जावचा?
वरती
दोन्ही जालांचा काराचा आहे रे, वरती जावचा.
वरती
मावरांचे
आजचा आपल्याला भेटलेला मावरा बघता तुम्ही, चिंबोऱ्या, बोईस, गोया मासा आणि काय इचार.
इचार
या बघा, यो बघता इचार, यो गोया मासा आणि बोईस. यो बघा
काम 25 बोईटा बघ कसली आहे लागली.
साईज बघा, साईज बोईसची एक नंबर.
आणि या जालन पण आहेत आपले बघा. कुर्ली दाखव, कुर्ली दाखव, कुर्ली दाखव.
आणि चिंबोऱ्या अलग. हे बघा या चिंबोरे बघताय.
ही बघा काम 25. तर बघा मंडळी विघ्नेश आहे ना, हे बघा बोईस मासा काढताय ते म्हणजे जालांशी तो एक यो एक.
बघा बोईसची साईज बघा.
साईज बघा कसला दणक्या आहे.
बघताय मंडळी, इचार बघताय तुम्ही, चिंबोरे बघताय आणि हे बघा दोन कुर्ल्या जिवंतच आहे हे बघा. आणि बोईस बघताय तुम्ही, हे बघा बोईसची साईज बघा किती मोठी आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मी पनवेलकर या चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.